कल्याण पूर्व येथून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे धनंजय बोडारे मशालच्या निशाण्यावर लढत लढत आहे.
14 वर्षाचा वनवास होता, पण कल्याण पूर्वला 15 वर्ष झाल्यावर 16 वर्ष लागलं. 16 वर्ष झाली तरी विकास काही दिसत नाही. या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे, रस्त्यावर कचऱ्याचे ढीग आहेत, रस्ते कसे आहेत आपल्याला माहिती आहे. हा एक रस्ता झालेला आहे, तोही MMRDA त्याच्या माध्यमातून. पाण्याची समस्या जबरदस्त आहे, बरं नजीकच्या काळामध्ये सोडवण्याचं काही नियोजन असे दिसत नाही. आम्ही पाण्याची समस्या सोडवणार आहे, कारण MIDC कडून या महानगरपालिकेला पाणी पुरवठा केला जातो. महानगरपालिकेलाच तुटपुंजा पाणी पुरवठा आहे. MIDCचा पाठपुरावा करणं हे आमदाराचं काम असतं, ते होत नाही म्हणून महानगरपालिकेला मिळत नाही, तर पर्यायाने टेल एंडला पाणी मिळत नाही. आम्ही हे करणार आहोत. आम्ही नकारात्मक नाही आहे, आम्ही गुन्हेगार नाही आहे. या ठिकाणी गुन्हेगारांचं राज्य झालेलं आहे, गुंडगिरीचं दहशतीचं राज्य आहे. लोक उघडपणे बोलत नाही. आम्ही तुमच्याबरोबरच आहे, पण थोडं भीती वाटते. हे दहशतीचं वातावरण संपवण्यासाठी आपण मशाल हाती घेतलेली आहे आणि ती पेटणार.
जरी त्यांच्या लढतीत अनेक मान्यवर असले तरी परंतु महाराष्ट्रातील अनेक जे वक्ते आहेत, प्रवक्ते आहेत ते येऊन धनंजय बोडारे यांचा प्रचार करत आहेत. असाच एक प्रचार करत असताना प्राध्यापक नितीन बानगुडे यांनी काल सरकारवर हल्लाबोल करत सांगितले की कशा प्रकारे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कोरोना काळात देखील चांगलं कार्य करून देखील त्यांच्या हातून त्यांचं सत्ता हिसकावली गेली, त्यांचा निशाणी आणि पक्ष हा देखील हातून घेतला गेला. परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हे जे शिलेदार आहेत धनंजय बोडारे हे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये विधानसभा जातील आणि कल्याण पूर्व येथील जो काही विकास आहे ते पूर्णपणे करतील.
नाही, आज महाराष्ट्राची असतील, इथं घडणाऱ्या तरुण बेरोजगारांच्या आत्महत्या असतील, इथली वाढलेली बेरोजगारी असेल, इथली महागाई असेल, आरोग्य सुविधांची वानवा असेल, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्र खऱ्या अर्थानं विकासाच्या बाबतीत खूप मागं गेलाय. त्या महाराष्ट्राला परत एकदा समृद्धीच्या शिखरावर न्यायचं असेल तर महाविकास आघाडीचं सरकार यायला हवं. आता ज्या गोष्टी हे सांगतायत, खरं तर पंतप्रधान आर्थिक सल्लागार समितीचा एक अहवाल परवा प्रकाशित झाला, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिलंय सकल राज्य उत्पन्नामध्ये महाराष्ट्राची प्रचंड पिछेहाट झाली आहे आणि दरडोई उत्पन्नामध्ये गुजरात आता प्रचंड पुढे गेलाय. तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र ही सगळी राज्य महाराष्ट्राच्या पुढे गेली. महाराष्ट्र जर परकीय गुंतवणुकीत क्रमांक 1 वर आणायचा असेल, उद्योगधंद्यात क्रमांक 1 वर आणायचा असेल, रोजगारात पुढे न्यायचं असेल आणि इथल्या लोकांना पायाभूत आणि मूलभूत सोयी सुविधा द्यायच्या असतील तर कल्याण पूर्वमध्ये धनंजयजी बोडारे निवडून आले पाहिजेत आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार निवडून आलं पाहिजे.
कल्याण पूर्वमध्ये गोळीबार करणारे आणि गोळी ज्यांना लागली ते देखील बाबांच्या विरोधामध्ये उभे आहेत.
खाणारे
तुम्ही नक्की काय सांगाल की कशा प्रकारे गृहमंत्री असं काम चालू आहे?
नाही, एकूण महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेची काय परिस्थिती आहे हे तुम्ही आता सांगितलेल्या घटनेवरनं लक्षात येतं. लोकांना हे सगळं कळतंय. इथली जनता सुज्ञ आहे, त्यामुळे येत्या 20 तारखेला त्यांना कसा महाराष्ट्र हवा आहे याचा निर्णय ते निश्चितपणे घेतील. मला खात्री आहे इथल्या लोकांना शांत महाराष्ट्र हवा, विकसित महाराष्ट्र हवा, समृद्ध महाराष्ट्र हवा. गुंडगिरीचा आणि कायदा सुव्यवस्था बिघडलेला महाराष्ट्र त्यांना नको आहे. जनता योग्य निर्णय घेईल.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की हातामध्ये जर लाल संविधान असेल तर तो गुन्हा ठरेल. आपण काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलंय तो संविधान या देशाचा प्राण आहे. ते हातात असल्यावर तो गुन्हा कसला?